ज्या मित्रांना आमच्या दोन हजार पंचवीसमध्ये व्यवसाय करायचा आहे त्यांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. बऱ्याच वेळा असं होतंय की नवीन वर्षी नवीन संकल्प करायचा, व्यवसाय करायचा आहे, वाढवायचा आहे, वाढवलेला व्यवसाय अजून वाढवायचा आहे, परंतु कर्ज उपलब्ध होत नाही, अर्थसहाय्य मिळत नाही, बँका काम करत नाही, त्या योजनांची मदत होत नाही, काय डॉक्युमेंट काढले की ते एक्सपायर होत नाही, तोपर्यंत आम्हाला प्रकरण मिळत नाही, बारा भानगड होते ती. तर मित्रांनो, ज्यांना दोन हजार पंचवीसमध्ये व्यवसाय उभा करायचा आहे आणि त्यांना बँकेच्या अर्थसहाय्याची मदत हवी आहे त्यांच्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. तर आज आपण चर्चा करणार आहोत की नेमकं चुकतंय काय. तर बऱ्याच वेळा प्रॉब्लेम असा होतोय की ज्या व्यावसायिकांना सबसिडी किंवा व्याज परतावाचा फायदा घ्यायचा आहे तर निव्वळ तेच डोक्यात ठेवून ते बँकेत जातात की मला सबसिडी अथवा व्याज परतावा मिळाला पाहिजे म्हणून मला कर्ज काढायचं आहे. तर अशी जर तुमची धारणा असेल तर ही अतिशय चुकीची धारणा आहे. अशी धारणा असेल तर तुम्ही व्यवसाय करू नका मित्रांनो. अशा धारणेच्या लोकांना बँक लवकरात लवकर ओळखत्या आणि तुम्हाला प्रकरण दिलं जात नाही, शिवाय तुमचा हिरमोड होतोय. तर पहिलं काम आहे की तुमचा जो व्यवसाय आहे त्याचा परिपूर्ण अभ्यास करा. उदाहरणार्थ तुम्हाला एक मॅन्युफॅक्चरिंगमध्ये व्यवसाय चालू करायचा आहे तर बाबा त्याचं मार्केटिंग कसं केलं पाहिजे, त्याचा सेल्स किती असणार, वर्क ऑर्डर कुठून येणार, त्याची ॲक्च्युअल कॉस्ट किती जाते, त्याला एम्प्लॉईज किती लागतील, त्याचा रेंट किती जाईल, त्या सगळ्या गोष्टीची मेजरमेंट काढा, अभ्यास करा. आणि तो अभ्यास घेऊन जर तुम्ही बँकेला अप्रोच झाला तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो पाच पन्नास लाखापर्यंत सहज कर्ज उपलब्ध, सहज म्हणजे सहज, तुम्हाला काहीच करावं लागत नाही. परंतु होतंय काय माहिती आहे का की आपण जो व्यवसाय निवडतोय त्याचा अभ्यास परिपूर्ण करत नाही आणि कुठली तरी एन एल एमची पन्नास टक्के सबसिडी मिळते शेळ्या पाळ्यावर. भाई ऐसा जर असं नाही चालत. तुम्ही पन्नास टक्के सबसिडी मिळते म्हणून जर शेळ्या पाळ्या नाद करत असाल तर तुम्हाला डबरा निश्चित आहे, तुम्ही ती भानगडच करू नका. तर तुम्हाला काय करायला पाहिजे, शेळीपालनामध्ये बाबा लसीकरण कुठलं आहे, व्यवस्थापन कसं पाहिजे, लहान त्यांच्या शेळ्यांचं संगोपन कसं करायला पाहिजे, साधारणतः तिची शेडची लांबी रुंदी किती असायला पाहिजे, तिची वेतं किती दिवसांनी भरतात, त्याला सप्लिमेंट काय द्यायला पाहिजे, हा अभ्यास आम्ही करायला पाहिजे, ना की सबसिडी किती मिळते याचा अभ्यास करायला पाहिजे. कारण प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो की जरी सबसिडी किंवा व्याज परतावा सरकार किंवा महामंडळ देत असलं तरी राबवणारी यंत्रणा बँक आहे. जर बँकेच्या क्रायटेरियात तुम्ही बसला तरच तुम्हाला कर्ज मिळणार आणि कर्ज मिळालं तर मागणं सबसिडी किंवा व्याज परतावा मिळणार आहे. पण ह्याच्या डोक्यात वेगळंच चाललंय, हे म्हणते पहिला सबसिडी मिळाली पाहिजे, व्याज परतावा मिळाला पाहिजे. भाई असं नाही चालत. तुला पहिल्यांदा बँकेला अप्रोच व्हावं लागेल, बँकेला विनवणी करून तुझं कर्ज मंजूर करून घेतलं पाहिजे, कारण वितरित व्यवस्था ती आहे. म्हणजे जर माध्यम व्यवस्था जरी सरकारची असली तरी माध्यम बँक आहे, बँकेच्याच माध्यमातून तुला सबसिडी किंवा व्याज परतावा मिळणार आहे हे तुम्हाला विसरून चालणार नाही. त्यासाठी तुम्हाला I T R, balance sheet, तुमच्या अकाउंटचं स्टेटमेंट, तुमचं क्रेडिट हिस्ट्री ह्याच्यावरती तुम्हाला काम केलं पाहिजे, ना की सबसिडीवरती. ते आमचं काम आहे, आम्ही तुम्हाला ती मदत करणारच आहे. डॉक्युमेंटेशनचा पार्ट असेल, सबसिडीचा असेल, क्लेमचा असेल, महामंडळाची लफडी असेल, ते आम्ही बघणारच आहे. पण शिवाय तुमच्या डोक्यातला जो भुसा भरलाय ना सबसिडी व्याज परतावा, हा डोक्यातनं काढा आणि निव्वळ निव्वळ, कारण तुमचा नफा सबसिडी व्याज परतावा एक टाइम आहे हो, आणि व्यवसायातला नफा लॉंग टर्ममध्ये मिळणार आहे, व्यवसायातला नफा रोज मिळणार आहे, वर्षानुवर्ष मिळणार आहे, त्याच्यावरती तुमचा फोकस पाहिजे ना की सबसिडी. काय मिळणार, दहा लाख एकदा मिळतील, परत परत कोण देणार आपल्याला?
पण व्यवसायाची ताकद एवढी मोठी आहे की तो तुम्हाला रोज दहा लाख रुपये, महिन्याला दहा लाख रुपये, वर्षाला दहा रुपये देऊ शकतो. त्याचा अभ्यास चांगला करा आणि मग जाऊन बँकेला अप्रोच व्हा. कसा व्यवसाय वाढत नाही, कसं कर्ज मिळत नाही ते मी आहे बघायला. ठीक आहे, तर तुमच्या स्वप्नातला जो व्यवसाय पूर्ण करण्यासाठी मित्रांनो दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. विसरू नका शेअर करायला मित्रांनो. फ्री आहे, अगदी फ्री आहे, फ्री आहे. शेअर करा, लगेच शेअर करा. धन्यवाद.